आता जे मसाल्याचं सामान आहे ते भाजून घेते या. ही दालचिनी तर तिला नुसती शेकून घेणार आहे, थोडी थोडी करून सगळी भाजून घेते. पहिला मसाला सगळा खपला आणि पड परत पण ऑर्डर आली, त्याच्यामुळं मग म्हणलं बनवा थोडासा. प्रत्येकाची ज्याची मागणी आली त्यांनी बाकीच्यांना दिला आणि मग परत उरलाच नाही, तर परत मग थोडासा करायला घेतलाय. आता थोडासा नाही म्हणजे त्यांचा काय थोडाफार ना आम्हाला घरी तर राहिलाच नाही. तर परत बी पाहिजे असला कोणाला तरी व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला सगळी त्याच्या माहिती पण मिळेल. ह्यो मसाला म्हणजे लय मेहनतीने बनवायचं चाललंय, कारण हे मिरच्या आणून वाळवून त्याचं देठ काढून व्यवस्थित निर्मळ करून जे मेन मेन सामान आहे ते भाजायचं, जे नाही भाजायचं ते नाही भाजीत. पुरींना बी जरा पुड्या फोडाय बसावलंय. ते मसाल्याचं सामान म्हणजे एक लय जबाबदारीने भाजायला लागतं, का तर आपल्या वारशातले खाणं आहे आणि व्यवस्थित जिथले तिथं झालं पाहिजे. मसाला जर फासला तर एवढं आपण मेहनत किंवा आपलं चार रुपये हे गेलेलं त्याचा काहीतरी उगा नाश व्हायचा. एवढा मसाला केला तर आम्ही तर दहा दहा पंधरा पंधरा किलो वर्षाला आम्हाला मसाला लागतो, त्याच्यामुळे लय काळजीने सगळं व्यवस्थित भाजून करपून नाही द्यायचं किंवा किती भाजायचं किती नाही ते आपल्या आकलने अंदाजाने दरवर्षीच्या नियमाने बनवतो आम्ही हे मसाला. आणि असा दरवर्षी बनवतो, त्याच्यामुळं कोणचा मटेरियल किती घ्यायचा, कोणचा मटेरियल कसा घ्यायचा त्याचा एक अंदाज गावलाय. कोणत्या मटेरियलने मसाल्याला चव असते, कोणत्या नसते, किंवा कोणती वस्तू भाजायची कोणती नाही भाजायची.
आम्हाला वाटलं नव्हतं आपला एवढा मसाला आपण बनवतोय पण आणि मागत्यान म्हणून किंवा घेत्यान म्हणून, पण मसाला म्हणजे सगळा संपून गेला. आणि ते खपून बी परत मागणी आली. पोरी बी चांगल्या मदत करू लागतात.
I I
हा हा घे घे. प्रत्येक वेगळं वेगळं भाजलं म्हणजे मग चांगलं भाजल्या जातं. सगळं जर मिक्स करून भाजायचं म्हणलं तर जे भाजणार लगेच करपून जायचं आणि जे वेळ जायचं ते तर भाजायचंच नाही. अगं असं होईल. त्यामुळं प्रत्येक पुडी पुरी फोडून फोडून देतात मला आणि मी आपल्या भाजून घेते या. मी त्याचा देठ काढल्याच्या नंतर त्या मिक्स केल्या. का तर म्हणलं दररोज मग इकडं वायस ह्याच्यात वायस भरायच्या, त्यात वायस भरायच्या, उली उली पिशव्या भरण्यापेक्षा म्हणलं एकत्रच भरायच्या. मग आता चांगल्या पाताळ ह्याला करून घेणार आहे.
नाही दोन पडले होते तुला नाही द्यायचं तिथं दोन दोन पडले.
ऊन पण चांगलं पडलंय आता. या लय जास्त बी मिरच्या आहेत तापवायच्या, ह्या मी जास्त वेळ घातल्या नाही, त्या दोन दिवस जास्त तापवल्या या.
काय ए आता मी तिथली म्हणून टाकलं.
का तर त्या मिरच्या जाड असल्यामुळे जास्त तापवायला लागतात, कारण वाळली पाहिजे तरच मसाला आपल्याला मा आपल्या मनावा असा आपल्या मनाजोगा होतो. मिरची चांगली वाळली तर. आणि ही मिरची म्हणजे पातळ असल्यामुळं लगेच वाळती या, खळखळीत नसत्या. अशी मिरची जर मोडली तरच मसालावाला बी मसाला कुटत्यात, का तर ते वाळलीच मिरची पाहिजे. आणि जर अशी नसती न मोडता जर चिंबाटली ना मिरची तर मग ती मिरची तापवायला लावत्यात तिथं गेल्यावर बी. पण ही काडकोणी मोडती मिरची, काडकोणी मोडली ना ती मसाल्याला मिरची प्युअर झाली म्हणायचं, वाळली.